Hi friends, welcome back to my YouTube channel. हा आहे वटपौर्णिमे दिवशीचा व्लॉग आणि हे आहे आमचं देवघर. इथे माझी देवपूजा करून झाली आता. आणि आज पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. वडाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात आमच्या इथे. हे जे मी दाखवते आता तुम्हाला, हे पुरणपात्र आहे. मराठवाड्यात प्रत्येक घरात हे पुरणपात्र असतंच पुरण वाटण्यासाठी. यात पुरण एकदम बारीक आणि लवकर वाटलं जातं. आणि मुलांची स्कूल सुरू झाली, त्यांना टिफिनमध्ये एवढा लवकर पुरणपोळींचा स्वयंपाक तर नाही बनवून देऊ शकत, त्यामुळे त्यांना टिफिनमध्ये चपाती भाजी दिली. हे पहा, इथे बारीक आणि लवकर वाटून झालं माझं पुरण. आत्ता फक्त देवाचा नैवेद्य बनवून घेते आणि बाकीचा सगळा स्वयंपाक जो आहे तो वडाची पूजा करून झाल्यानंतर मी करणार आहे. एका साईडला तवा ठेवला आहे मी गरम करायला आणि एका साईडला भजी करून घेते मी. कितीही विचार केला लवकर आवरायचं, पण वेळ होतोच. आणि इथे फक्त मी देवापुरतं नैवेद्य करून घेतला. आणि मग मी माझं आवरून घेतलं, साडी नेसली आणि माझ्या मैत्रिणीकडे गेले. पूजेची सगळी तयारी करून आम्ही सगळेजण वडाला गेलो. दुसऱ्या लेडीज पूजा करत होत्या तोपर्यंत विचार केला एखादा फोटो किंवा व्हिडिओ काढावा. माझ्या मैत्रिणींना वाटलं मी फोटो काढते म्हणून त्या पोज देत होत्या, पण मी व्हिडिओ काढत होते आणि नंतरही त्यांना माहिती झालं की मी व्हिडिओ काढते. आणि मग नंतर आला आमचा नंबर पूजेचा. वटपौर्णिमेची कथा तर सगळ्यांनाच माहितीच आहे, तरी पण मी थोडक्यात सांगते. एकदा सावित्री नावाच्या पतिव्रता स्त्रीचा पती सत्यवान यांचं आयुष्य अल्प होतं. जेव्हा यमराज सत्यवानाचे प्राण घेण्यासाठी आले तेव्हा सावित्रीने त्यांचा पाठलाग केला. तिच्या प्रेम, निष्ठा आणि धैर्यामुळे यमराज प्रभावित झाले आणि तिने केलेल्या युक्तिवादामुळे त्यांनी सत्यवानांचे प्राण परत दिले. हा प्रसंग वडाच्या झाडाखाली घडला होता, म्हणून त्या स्मरणार्थ स्त्रिया वटपौर्णिमेला वडाच्या झाडाभोवती फेरे घालतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. मी पण सात फेरे घातले वडाच्या झाडाभोवती आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. या पूजाताई आहेत, त्यांनी माझी ओटी भरली आणि त्यानंतर मी स्मिताताईंची ओटी भरली. परत मी पूजाताईंची ओटी भरली. एकमेकींची ओटी भरणं हे सुरूच होतं. त्यानंतर अनुजा आहे ही, तिची ओटी भरली. या संगीताताई आहेत आणि या कोमलताई आहेत. या सगळ्यांची ओटी भरून झाल्यानंतर आम्ही एकमेक काही फोटो काढले, काही रील्स काढल्या आणि अशा प्रकारे वटपौर्णिमा साजरी केली.
हा आहे दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग. तर इथे सगळी कामे आवरून झाल्यानंतर मी निघाले स्टार बाजारला. ग्रोसरीज आणि इतर काही मटेरियल घ्यायचं होतं. इथे मशरूम होते, तर दोन पॅकेट मशरूम घेतले मी. आठवड्यातून एक दोन वेळा तरी आमच्या घरी मशरूमचं काही ना काही बनतंच. पूजाताई पण भाजी घेत होत्या आणि मी इथे फ्रूट्स पाहत होते. गेली दोन तीन महिने आम्ही सेंधव मीठच वापरते, म्हणून मी दोन पॅकेट सेंधव मीठ घेतलं. ग्रोसरी शॉपिंग करून झाल्यानंतर आमचे पाय नकळत वळले ते म्हणजे झुडिओमध्ये. थोडे ड्रेस पाहिले पण ते आम्हाला नाही आवडले म्हणून आम्ही परत ठेवले. तर असा होता आजचा ब्लॉग. ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.